भारत माता की. आजच्या या सभेसाठी उपस्थित माझ्या मोठ्या भगिनी आणि अगदी कमी वेळेत ताईसाहेब मी क्षमा मागते की रात्री आम्ही ताईंना जवळपास साडेबारा वाजता बारा साडेबारा वाजता फोन केला आणि काका तुम्ही म्हणालात तसं मी म्हटले की आता ह्या वेळेला ताईंना कशाला फोन करताय, आणि सगळ्यांनी मिळून ठरवलं की नाही, ताईंनी या भागात यायचं आहे. आणि रात्री त्या क्षणाला फोन उचलून ताईंनी सांगितलं की जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे पंकजाताई मुंडे तयार आहे, काळजी करू नका. आणि नाशिक आणि दिंडोरीच्या प्रचारासाठी ताईंनी हा वेळ दिला. खरंच मनापासून आभारी आहे ताई. आम्हाला सुद्धा ऊर्जा मिळते की बऱ्याच वेळा महिला लीडरशिप आम्ही जेव्हा बघतो आणि विचार करतो की संघर्ष काय असतो, तो संघर्ष ताई तुमच्याकडे बघून आम्ही पण शिकतो, अनुभवतो आणि प्रेरणा घेऊन पुढे जात असतो. आजच्या या मेळाव्यासाठी आदरणीय ज्यांनी या विधानसभेच्या विकास कामांसाठी नेहमीच पुढाकार घेतला आणि इथले विकास कामं मार्गी लावले, आदरणीय आमदार दिलीप काका बनकर, माननीय प्रवीणजी घुगे, माननीय सुनीलजी पाटील, भागवत बाबा बोरस्ते, शंकरराव वाघ, राजूदादा सोनवणे, भाऊलालजी तांबडे, सुरेश अण्णा पाटील, गणेश भाऊ गीते, यतीन भाऊ कदम, सुनीलजी सतीश भाऊ मोरे, केशव आप्पा सुरवाडे, सिद्धार्थ आप्पा वनारसे, अनिलजी कुंदे, हेमंत भाऊ धात्रक, सुरेश शेठ कमानकर, विजयजी खडे, मनीषाताई बोडके, मंजुषाताई दराडे, सारिकाताई डेरले, सागरभाऊ कुंदे, लक्ष्मण भाऊ निकम, सुनीलजी पवार, कुलदीप सिंग, जगनाप्पा कुटे, दामोदरजी मानकर, प्रदीप भाऊ आहिरे, संजयजी गाजरे, दिलीप भाऊ कापसे, आदेश सानप, विनायक खालकर, महेशजी कुटे, इथे सत्यमय फाउंडेशनचे सगळी टीम, सिद्धार्थ आहिरे, अनिकेत कुटे, ज्यांनी या हॉलला मंजुरी देऊन तात्काळ आज आम्हाला मदत केली ते डॉक्टर अविनाशजी खालकर, सर्व सन्माननीय मान्यवर माझ्या समोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, महायुतीचे सर्व सन्माननीय शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, मनसे, रासप, आरपीआयचे सर्व आमचे कार्यकर्ते, मी फक्त विनंती करणार आहे कारण आम्हाला सगळ्यांना ताईंना ऐकायचंय. ताई, मी एक गोष्ट आवर्जून सांगते की ताई जरी इथे असल्या तरी मी पाच वर्षापूर्वी जेव्हा पोहोचली दिल्लीत पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तेव्हा ताईंनी पहिल्यांदा सांगितलं प्रीतम ताईंना फोन करून की भारती ताई नवीन आहेत, त्यांना सगळी तिथे मदत करा. ताई त्याच गाडीतनं मी प्रवास केला ज्या गाडीत स्वर्गीय आमचे ज्येष्ठ नेते आणि माझ्या सासऱ्यांचा आणि त्यांचा मैत्रीचा आम्ही नेहमीच अनुभव ऐकला, बघितला. त्या स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या गाडीत बसताना नक्कीच एक वेगळी भावना, एक एक वेगळं बॉन्डिंग ताई मी अनुभवलं. आणि प्रीतम ताईंनी अगदी पहिला I D card काढण्यापासून तर पार्लमेंट मधल्या सगळ्या प्रश्न उत्तरांच्या प्रोसिजर सांगण्यापासून एक बहीण म्हणून मला पूर्ण पाच वर्ष सांभाळलं आणि आपणही वेळोवेळी ताई मार्गदर्शन केलं. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की त्या धावपळीत आमचं बोलणं भेटणं होत नाही. मी सुद्धा आज या माध्यमातून ताई आपले धन्यवाद देते. आपली बहीण म्हणून आपण नेहमीच पुढाकार घेतला विकास कामांसाठी. आरोग्यामध्ये काम करत असताना ताईंनी वेळोवेळी प्रश्न सोडवण्याला मला इथेही मार्गदर्शन दिलं. आणि मला आठवतं ताई की आपण मध्य प्रदेश असेल, बिहार असेल, तो प्रचार प्रवास करत असताना तिथल्या सुद्धा मेडिकल कॉलेजसाठी ताईंनी पुढाकार घेऊन तेही प्रश्न मार्गी लावले. ही या महाराष्ट्र कन्येची ओळख मी दिल्लीत सुद्धा बघितली, जेव्हा तिथली मंडळी सांगत होती की पंकजा ताई के पास हम गए थे. तर मला असं वाटतं ताई, आपण स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचा वारसा चालवत असताना सर्वांना बरोबर घेऊन या विकासामध्ये सामील होण्याची आपली ताकद, आपली क्षमता आम्ही वेळोवेळी अनुभवतो. मी एवढीच विनंती करते की ताई, आपण या मतदारसंघाच्या विकास कामांमध्ये कुठेही कमी पडलो नाही. आधीच्या वक्त्यांनाही सांगितलं. आरोग्य विभागाच्या माध्यमातून काका आपण आहेत, बाकीच्या सर्व मंडळी, यतीन दादा आहे, सुनील भाऊ आहे, बाबूलाल बाबा, तुमच्या सगळ्यांनीच वेळोवेळी मागणी केली की इथल्या आरोग्य प्रश्नांवर ताई काम करा. आणि शंकरराव त्याप्रमाणे आपण, अनिल भाऊ त्याप्रमाणे आपण चांदोरीला निवासस्थान असेल, सुकेण्याला पीएचसीचं काम असेल, नैताळ्याच्या पीएचसीचं असेल, निमगाव वाकडा असेल, म्हाळसाकोरे पीएचसी, या सगळ्या पीएचसीच्या सुधारणा असतील, या मुख्य इमारती किंवा कर्मचारी निवासस्थान, ही कामं पहिल्यांदा इथे मंजूर करून आणली. निफाडच्या उपजिल्हा रुग्णालयात सुद्धा आयसीयूची व्यवस्था असेल, सोनोग्राफीची असेल, बीपीएचयूचं युनिट असेल आणि या माध्यमातून कोरोना काळात जी जी गरज होती ती ती सुद्धा अगदी प्रसूतीगृहाचं अद्ययावत होणं सुद्धा गरजेचं होतं, त्यासाठी सुद्धा निधी आणला. या मतदारसंघामध्ये पंतप्रधान महोदयांनी त्या दिवशी सांगितलं की नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्य मंदिर उभारले, हेल्थ अँड वेलनेस सेंटर उभारले. त्यासाठी या सेंटरमध्ये वेगळी व्यवस्था, डॉक्टर असेल, नर्स असेल, ही पहिल्यांदा निर्माण झाली आणि त्यासाठी आमच्या मतदारसंघामध्ये काका या मतदारसंघामध्ये पस्तीस आरोग्य मंदिर आपल्या सरकारच्या माध्यमातून उभे राहिले, मी आभारी आहे. काका आपण उपजिल्हा रुग्णालय निफाडला आपल्या प्रयत्नातून शंभर खाटांना सुद्धा मंजुरी आणली, मी त्यासाठी पण आपले आभारी आहे. एच एलच्या बाबतीत नेहमीच आपल्या माध्यमातून वेगवेगळे निवेदनं येतात आणि त्यासाठी सी एस आर साठी सुद्धा कोकणगावसाठी शाळा असेल, कोकणगाव पुलाचं काम असेल, साकोराच्या सुकेण्याचा रस्त्याचा विषय असेल, आपण हक्काने सोडवून घेतला, कारण सरकार आपलं असेल तर चिंता करायचं कारण नाही असं स्वतः माननीय आमचे ज्येष्ठ नेते राजनाथजी यांनी सांगितलं की आपण एच एल ला भेट द्या आणि काम करून घ्या. मी एवढंच म्हणते की निफाडचा ड्रायपोर्ट आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी सगळ्यांना पूर्ण करून घ्यायचा, त्यासाठी ही निवडणूक आपल्या दृष्टीने महत्वाची आहे. मला माहिती नाही विरोधकांना ड्रायपोर्ट किती कळलाय, मला माहिती नाही विरोधक का विरोध करताय जर शेतकऱ्यांचं हित असेल तर. मला माहिती नाही विरोधक नेहमी कांदा प्रश्नावर बोला म्हणतात, परंतु त्याचं उत्तर जेव्हा ड्रायपोर्टना सोडवला जाणार आहे तेव्हा त्या ड्रायपोर्टला विरोध का करतात मला माहिती नाही. विरोधकांचा अभ्यास एवढा कच्चा आहे की कांदा प्रश्नावर साठ वर्ष ज्यांनी काही काम केलं नाही ते मात्र आता विचारतायत कांदा प्रश्नावर बोला, आम्ही नुसतं बोलणार नाही. ताईसाहेब आपण ड्रायपोर्ट मंजूर केला आणि तो लवकरच भूमिपूजन होणार याचा गडकरी साहेबांनी आश्वासन दिलं आणि हा ड्रायपोर्ट झाल्यावर तरी विरोधकांना आमची विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्र या. कांदा प्रश्न आमच्यासाठी राजकीय मुळीच नाहीये, कांदा प्रश्नावर राजकारण करण्याचं कामच नाहीये. कांदा प्रश्नाला शाश्वत मार्ग करण्यासाठी एकत्र या ही माझी हात जोडून विनंती आहे. कांदा निर्यात पाच वर्ष खुली होती तरी सुद्धा भाव कमी झाले. त्यावेळेला पंतप्रधानांनी सांगितलं की राज्य सरकारने केंद्र सरकारने मिळून याच्यामध्ये मार्ग काढा आणि म्हणून या ड्रायपोर्टचा प्रोजेक्टचा विचार पुढे आला. अनुदानासारखा विषय आला. मुख्यमंत्री देवेंद्रजी पहिल्यांदा असे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होते की त्यांनी कांद्याला अनुदान दिलं आणि आता सुद्धा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी परत एकदा ते अनुदान दिलं. मी आभारी आहे, मी आभारी आहे राज्य सरकार, केंद्र सरकार की ज्यांनी कांदा प्रश्नावर वेळोवेळी आम्ही या सगळ्या वरिष्ठांनी, सगळ्या नेत्यांनी जेव्हा जेव्हा प्रश्न उपस्थित केले तेव्हा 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 मार्ग काढला. मला असं वाटतं की ओटीएस सारखी स्कीम सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात राबवली गेली. ही कोणासाठी? ही सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी. ऋणमुक्तीसाठी केंद्र सरकारने निर्देश दिले आणि राष्ट्रीय बँकांना आदेश दिले आणि त्या माध्यमातून ओटीएस स्कीम राबवली गेली, त्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला. बाजारामध्ये, मार्केट कमिटीमध्ये चार टक्के आडत घेतली जात होती, शेतकऱ्यांकडून ती घेऊ नये यासाठी सुद्धा सरकारने निर्णय घेतला. अनेक पर्याय कांदा प्रश्नावर, द्राक्षांवर सरकारने दिले. आता मात्र आम्हाला हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचा आहे. म्हणून मी हात जोडते, विनंती करते, हा राजकीय मुद्दा करू नका. जर आपला फायदा असेल आणि खरंच आपण शेतकऱ्यांची लेकरं म्हणून घेत असू तर सगळ्यांनी एकजुटीने या प्रश्नावर काम करण्यासाठी एकत्र या, ही मी हात जोडून विनंती करते. ओझर सारख्या कंपनीला आज केंद्र सरकारने सहा हजार कोटींचं काम विमान निर्मितीसाठी दिलंय. माझ्याकडे बऱ्याच वेळा याचे पत्रव्यवहार झाले, काकांनी सुद्धा मध्यंतरी पाठपुरावा केला. मला असं वाटतं की ओझर एच एलचा विषय निघतो तेव्हा तेव्हा आमची सगळी टीम, यतीन दादा आपणही याच्यामध्ये काम केलं होतं, सुनील भाऊ तुमच्या, गणेश भाऊ तुमच्याकडनंही पत्रव्यवहार झाले, परंतु सरकार असलं तर हे काम मार्गी लागतं याचा वेळोवेळी आम्ही अनुभव घेतो आणि म्हणून एच एलच्या पाठीशी सरकार उभं आहे म्हणून सहा हजार कोटींचा निधी येतो. विमानतळाचा विस्तारीकरणाचा प्रश्न असेल, उड्डाणपुलाचा असेल, येवला नाशिक निफाड या चौपदरीकरणाचा विषय असेल, हायवेच्या बाबतीत काल गडकरी साहेबांनी प्रचंड असं मोठं काम उभं केलं आहे. सुरत चेन्नई हा रस्ता झाल्यानंतर नक्कीच शेतमाल पोहोचण्यासाठी आपलाच फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचा व्यापार वाढण्याच्या दृष्टीने व्यापाऱ्यांचा सगळाच फायदा होणार आहे. आज समृद्धी महामार्ग झाला तरी आपल्याकडे रिपोर्ट येतो की ताई आमचा वेळ वाचतो, आम्ही लवकरात लवकर शेतमाल घेऊन पोहोचतो. मला असं वाटतं रस्ते असतील, रेल्वे असेल, एअर कनेक्टिव्हिटी असेल, ही खरी विकासाची पायाभूत रचना करण्याचं काम आज केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. आपण मला आशीर्वाद द्या ही विनंती करते आणि परत एकदा सांगते की या देशाचा सुरक्षेचा प्रश्न आहे, देशाच्या रक्षणाचा विषय आहे आणि आम्ही सगळे मिळून एक असं खंबीर नेतृत्व बघतो की जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ताकदीने या देशासाठी उभे राहतात. जेव्हा रशिया युक्रेनचं युद्ध सुरू होतं तेव्हा कोणाला फोन येतो? मोदीजींना. आमच्यामध्ये मध्यस्थी करा असं विनवण्या करणारं आपलं खंबीर नेतृत्व आपल्यासाठी जर उभं आहे, इतर देशांना हेवा वाटतो की तुमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत म्हणून ही विकास, हा प्रगती, ह्या भारताचं वाटचाल आपण बघतोय. तर मला असं वाटतं जर त्यांना महत्व कळतं तर आपल्याला कळू नये. आपल्याला विभाग करण्यासाठी काका अगदी बरोबर बोलले, जाती धर्म पंथामध्ये आपल्याला अडकवून ठेवलंय आणि म्हणून मी विनंती करते, एक साथ एकजुटीने सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास असं जर आपण नुसतं म्हणत असू आणि कर्तव्यात कमी पडत असू तर मला असं वाटतं आपणच आपले अभागी राहू. भविष्यासाठी एकत्र या आणि पुढच्या दृष्टीने या मतदारसंघात विकास कामं करून घ्या.
हा, मी म्हणते नक्कीच आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची गरज आहे. का गरज आहे? कारण जलजीवन मिशन मधून दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन लाख चाळीस हजार कनेक्शन दिले. हो, आम्हाला पंतप्रधान मोदीजीच हवेत, कारण पीएम किसान सन्मान निधी माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांना दिला जातोय. हो, आम्हाला पंतप्रधान मोदीजीच हवेत, कारण स्वच्छता अभियान मधून याच्या पूर्वी झाले नाही ती कामं, टॉयलेटची संख्या सुद्धा दोन लाख वीस हजार पर्यंत बांधून पूर्ण झाली. हो, आम्हाला पंतप्रधान मोदीजी हवे, कारण की राशनची व्यवस्था एकवीस लाख लोकांपर्यंत माझ्या जिल्ह्यात, माझ्या मतदारसंघापर्यंत जाते. एकवीस लाख एका देशाची सुद्धा लोकसंख्या असू शकते जेवढी या मतदारसंघाची आहे, तिथे राशन पुरवण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांच्या माध्यमातून होतंय. हो, आम्हाला मोदीजीच हवेत. आवास सारखी योजना, पंतप्रधान आवास योजना, पंच्याण्णव हजार घरकुलं मंजूर होतात. आमच्या भागामध्ये आयुष्यमान भारत सारखी योजना जी पाच लाखाची गॅरंटी देते, ती गॅरंटी आमच्या साडेसात लोकांच्या माध्यमातून, आयुष्यमान कार्डच्या माध्यमातून पोहोचते. उज्ज्वला योजनेतून एक लाखापेक्षा जास्त कनेक्शन आमच्या महिला भगिनींना दिले. महिला बचत गट सक्षम केले. ग्राम सडक योजनेतनं एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचे रस्ते बनवले. युवकांसाठी स्टार्टअप बनवण्यासाठी, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी प्रधानमंत्री कौशल विकास योजना बनते. इतके उदाहरणं आहेत की मला वेळ कमी पुरेल, परंतु या सगळ्या उदाहरणांना लक्षात घेता तुमची बहीण मात्र कुठेतरी भेटली नसेल हेही मी मान्य करते. वेळेअभावी येणं झालं नसेल, पोचणं झालं नसेल, परंतु तो राग मनात ठेवू नका. विकास कामांमध्ये मात्र तुमची ही बहीण कमी पडली नाही, कमी पडणार नाही, ही शाश्वती देते. आणि आमच्या भव्य राम मंदिराचं निर्माण होत असताना जे अनुष्ठान सुरू झालं, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पहिल्यांदा नाशिकला आले, राम तीर्थावर दर्शन घेतलं, राम मंदिरात दर्शन घेतलं, नाशिक जिल्ह्याचं नाव भारतात गाजलं, कारण इथून अनुष्ठानाला सुरुवात झाली आणि जय श्रीराम नारा देत आम्ही तो भव्य उत्सव अनुभवला. बोला जय श्रीराम. जर आमचा सन्मान होतोय, आमच्या देशाचा सन्मान होतोय, तर आम्ही मागे राहणार का हो? नाही राहणार. आणि ज्या काँग्रेसने राम मंदिराचं आमंत्रण निमंत्रण सुद्धा स्वीकारलं नाही, त्यांच्या मागे आम्ही जाणार का हो? बिलकुल नाही. आमचा सन्मान, आमचा देशाचा सन्मान आम्ही कायम पुढे घेऊन जाऊ. आम्हाला एकजुटीने एक साथ देशासाठी, देश प्रथम या भावनेने पुढे जायचंय. क्लीन इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, खेलो इंडिया असेल, ही सगळी उदाहरणं या दहा वर्षात आम्ही बघतो. या देशाचा सन्मान पंतप्रधानांनी जागतिक पटलावर वाढवला. आज अमेरिका आणि चायनापेक्षा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सगळ्यात जास्त कुठे होतात तर ते भारतात होतात. असे असंख्य उदाहरण देत देत आपण या भारताला विकसित दृष्टीने पुढे घेऊन जाऊ ही विनंती करते. कोरोनाच्या संकट काळामध्ये पंतप्रधानांनी या देशाला सुरक्षित ठेवलं. दोनशे वीस कोटी वॅक्सिनेशन देणारा भारत देश पहिल्यांदा जागतिक पटलावर उभा राहताना आपण जवळून बघितलं. हा मान सन्मान वाढवून आपण इतर देशांनाही मदत केली. मला असं वाटतं की आपण या सगळ्या सगळ्या उदाहरणांना समोर ठेवा आणि या देशाला मजबूत करा. मजबूत आपले लीडर, आपलं नेतृत्व असेल तर हा देश मजबूत होईल आणि ती वेळ आलेली आहे या मतदानातून एक सशक्त बळकट पाठिंबा देण्याची. मी परत एकदा हात जोडते, विनंती करते सगळ्यांनी हा ड्रायपोर्ट पूर्ण करून घेण्यासाठी, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी एकजुटीने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. वीस तारखेला मतदान आहे, निशाणी आहे, निशाणी आहे कमळ. या निशाणी समोरील बटन दाबून आपण या मुलीला, या बहिणीला आशीर्वाद द्या. परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी भरभक्कमपणे उभे राहा. तिथे माझे निफाडकर अजिबात कमी पडणार नाही अशी खात्री देते. परत एकदा धन्यवाद. जय श्रीराम, भारत माता की जय, जय महाराष्ट्र, जय भारत.